Sanjay raut यांची देखील यावर प्रतिक्रिया आली आहे. ऑपरेशन ब्लू स्टारचा इतिहास पंतप्रधान मोदींनी वाचावा, चिदंबरम यांची काही वक्तव्य भाजपकडून येत असल्यासारखी आहेत, असं देखील संजय राऊतांनी म्हटलंय.
नरेंद्र मोदींनी हा इतिहास जर वाचला तर कदाचित त्यांच्यामधलं शौर्य जागेल. ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरमधून त्यांनी प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली माघार घेतली, याचा अभ्यास चिदंबरम यांना करावा लागेल. ते वकील जरूर आहेत, ते वकील जरूर आहेत, मोठे वकील आहेत ते, पण काही गोष्टी त्यांच्याकडून ज्या वक्तव्य येत आहेत ते बहुतेक भारतीय जनता पक्षाचे वक्तव्य आहेत.
महापुरानंतर शेतकऱ्यासमोर नवं संकट उभं ठाकलंय. चारा टंचाई आणि आर्थिक संकटामुळे पशुधन विकण्याची वेळ आली आहे. सोयाबीन काढण्यासाठी आर्थिक नड भागवण्यासाठी विक्री करत असल्याचं शेतकऱ्यांना सांगितलंय. Dharashiv च्या करजखेडा येथील गुरांच्या बाजारातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Appasaheb shelke यांनी.
आपण आहोत करजखेडच्या बाजारात की इथं शेतकरी आपलं पशुधन घेऊन आलेले आहेत. काही शेतकरी आहेत. आजी, काय घेऊन आलात बाजाराला?
काय म्हैस घेऊन आली विकायला.
काय विकायला?
अति पाऊस जसं होतं तसं कधी नव्हता पाऊस आला, अति पाऊस झाला, काढायची परिस्थिती बेकार झाली. मग कसं करायचं, जनावर कसं सांभाळायचं, कसं पुढे पाऊल टाकायचं? सगळं काढायला पैसा नाही. कसं करायचं पुढलं?
सगळं काढायलाच पैसे नाहीत म्हणून आणले म्हैस.
भाव आहे का बाजारात?
काय माहित आता काय होतंय ते. आणले तरी खरे आहे, मग आता इथून काय होईल काय सांगता येत नाही. आता आणले म्हैस, मग आता इथून काय भाव कशी जाईल, आरती ना पडती इकून टाकून काय तरी सगळं स्वतः काढावं लागणार आहे शेतातलं. मग आता पुढचं काय करायचं?
दूध देत होती का?
मग 5 लिटर दूध देते म्हैस.
किती?
पावसामुळं समजा चारा वाटोळं झालंय. 30 रुपये 40 रुपये पेंडीवर भेटत होते, आता काय भेटणार बी झाले. समजा चारा खराब झाले अतिवृष्टीमुळं.
गुरं विकायला आणलेली आहेत, मात्र बाजारात देखील त्याला भाव नाहीये, मागणी नाही, कारण सर्व शेतकऱ्यांसमोर हे संकट आहे. त्यामुळं आर्थिक संकटात या सापडलेल्या शेतकऱ्याला आता वेगळ्या मदतीची गरज आहे, ती गुरं जगवण्यासाठी. Appasaheb shelke, ABP majha, Dharashiv.